नमस्कार. दिवाळीच्या दिव्यांनी उजळलेल्या रात्रीनंतर एक वेगळीच पवित्र ऊर्जा आपल्या घरांमध्ये संचारते. याच दिव्य वातावरणात हिंदू धर्मातील एका अत्यंत प्रिय आणि शुभ सोहळ्याची चाहूल लागते. हा आहे श्री तुळशी विवाह. केवळ एका रोपाचा विवाह नसून हे आहे निसर्ग आणि अध्यात्म यांच्या सुंदर संगमाचे प्रतीक. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीपासून ते पौर्णिमेपर्यंतच्या या पाच दिवसांमध्ये घरोघरी आनंदाचे मंगलसूर घुमतात. आज आपण या मनमोहक सोहळ्याच्या प्रत्येक पैलूला स्पर्श करणार आहोत, त्याचे अर्थ, त्याचा इतिहास आणि त्याचे आपल्या जीवनातील अढळ स्थान. चला, या पवित्र प्रवासाला सुरुवात करूया. तुळशी विवाह म्हणजे काय? थोडक्यात सांगायचं झाल्यास तुळशी विवाह हा तुळस म्हणजेच वृंदा आणि भगवान विष्णूंचे प्रतीक रूप असलेल्या शाळीग्राम यांचा एक प्रतिकात्मक विवाह सोहळा आहे. हा विवाह म्हणजे केवळ एक लग्न नाही, तर साक्षात लक्ष्मी आणि नारायण यांच्या दिव्य मिलनाचा उत्सव. या सोहळ्याने चातुर्मासाची समाप्ती होते आणि गेल्या चार महिन्यांपासून थांबलेल्या सर्व शुभ कार्यांचे, विशेषतः लग्न सोहळ्यांचे द्वार पुन्हा उघडले जाते. तुळशी विवाहाचा इतिहास, वृंदा आणि जालंधरची कथा. या पवित्र विवाहामागे एक गहन आणि हृदयस्पर्शी पौराणिक कथा दडलेली आहे. प्राचीन काळी वृंदा नावाच्या एका परमसाध्वी आणि पतिव्रता स्त्रीचा विवाह जालंधर नावाच्या एका अत्यंत बलवान आणि क्रूर राक्षसाशी झाला होता. वृंदाच्या असीम पतिव्रत्य धर्मामुळेच जालंधरला कोणीही, अगदी देवसुद्धा हरवू शकत नव्हते. त्याचे सामर्थ्य तिच्या निष्ठेतून येत होते. जेव्हा जालंधरने देवांना प्रचंड त्रास देण्यास सुरुवात केली, तेव्हा त्याला पराभूत करणे अशक्य झाले. अखेर देवांच्या विनंतीवरून भगवान विष्णूंनी जालंधरचे रूप धारण केले आणि वृंदाचे पतिव्रत्य भंग केले. वृंदाचे पतिव्रत्य भंग होताच जालंधरचे सामर्थ्य क्षीण झाले आणि भगवान शंकरांनी त्याचा वध केला. हे सत्य कळताच वृंदाला प्रचंड दुःख झाले. तिने भगवान विष्णूंना पाषाण म्हणजे दगड होण्याचा शाप दिला आणि स्वतः अग्नीत समर्पित झाली. वृंदाच्या पवित्र भस्मातून एक सुंदर आणि सुगंधी रोपटे उगवले, ज्याला आपण आज तुळस म्हणून ओळखतो. वृंदाच्या त्याग आणि भक्तीने प्रभावित होऊन भगवान विष्णूंनी तिला वचन दिले की, हे वृंदा, तू मला नेहमी प्रिय असशील. आजपासून माझा विवाह तुझ्यासोबतच होईल आणि तुझ्या शापातूनच मी शाळीग्राम रूपात प्रगट होईन. म्हणूनच तुळशी विवाहामध्ये शाळीग्रामचे पूजन केले जाते. हा सोहळा का केला जातो? महत्त्व. हा विवाह म्हणजे केवळ एक पौराणिक कथेचे स्मरण नाही, तर तो वृंदाच्या असीम भक्तीचा, त्यागाचा आणि विष्णूंच्या वचनाचा गौरव आहे. तुळस ही लक्ष्मीचे प्रतीक मानली जाते आणि विष्णू हे नारायण. या विवाहाने घरातील सुख समृद्धी, आरोग्य, अखंड सौभाग्य आणि सकारात्मक ऊर्जा वाढते, अशी गाढ श्रद्धा आहे.
पुण्यप्राप्ती आणि मोक्ष. तुळशी विवाहात सहभागी होणे किंवा तो स्वतः करणे हे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. यातून अनेक जन्मांचे पुण्य मिळते आणि मोक्षाचा मार्ग सुकर होतो असे मानले जाते. अशुभ दूर करणे. चातुर्मासात जे शुभकार्य थांबलेले असतात त्यांची सुरुवात तुळशी विवाहाने होते. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती दूर होऊन सकारात्मकतेचा संचार होतो. वैवाहिक सुखाची प्राप्ती. ज्यांना संतती नाही किंवा ज्यांच्या विवाहात अडचणी येत आहेत त्यांना तुळशी विवाह केल्याने चांगला जोडीदार मिळतो किंवा वैवाहिक जीवनात सुखशांती येते अशीही मान्यता आहे. आरोग्य आणि समृद्धी. तुळस स्वतः एक औषधी वनस्पती आहे. तिच्या पूजनाने घरात आरोग्य नांदते अशी धारणा आहे. तसेच लक्ष्मीचे प्रतीक असल्याने घरात धनधान्याची समृद्धी येते. हा विधी पार पडल्यानंतरच हिंदू धर्मात लग्नाचे आणि अन्य सर्व शुभकार्यांचे मुहूर्त काढले जातात. चातुर्मासात थांबलेली मंगलकार्य या दिवसापासून पुन्हा सुरू होतात. थोडक्यात, तुळशी विवाह म्हणजे नवीन सुरुवात, नवीन आशा आणि शुभकार्यांचा शुभारंभ. विधी. एक डोळ्यांचे पारणे फेडणारा सोहळा. विधी प्रक्रिया. सायंकाळी शुभमुहूर्तावर तुळशीला एका सुंदर नवरीप्रमाणे सजवले जाते. तिला हिरवी साडी, अलंकार, बांगड्या आणि नाकात नथ घालून अत्यंत आकर्षक रूप दिले जाते. ऊस, झेंडूची फुले आणि आंब्याच्या पानांनी तुळशीच्या रोपटाभोवती एक सुंदर मंडप उभारले जाते. या मंडपाला आकर्षक दिव्यांनी आणि रांगोळ्यांनी सजवले जाते. शाळीग्राम जो वर असतो आणि तुळस जी वधू असते यांना एकत्र ठेवून त्यांची विधिवत पूजा केली जाते. घरातील सर्व सदस्य, मित्र आणि नातेवाईक एकत्र जमतात. पंडितजींच्या उपस्थितीत किंवा कुटुंबातील ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पारंपरिक पद्धतीने मंगलाष्टके म्हटली जातात, ज्यातून वधूवरांना शुभ आशीर्वाद दिले जातात. त्यानंतर वधू आणि वराच्या म्हणजे तुळस आणि शाळीग्रामच्या मध्ये धरलेला अंतरपाट काढला जातो. अंतरपाट काढताच सर्वजण मोठ्या उत्साहात नववधूवरांना अक्षता टाकून त्यांचे अभिनंदन करतात आणि त्यांना सुखी जीवनासाठी आशीर्वाद देतात. यानंतर पारंपरिक मराठी लग्नातील हळदी कुंकू, कन्यादान, प्रतिकात्मक आणि अन्य सर्व विधी केले जातात. सर्वजण आनंदाने प्रसाद वाटतात आणि तुळशी मातेभोवती प्रदक्षिणा घालून आपल्या मनोकामना व्यक्त करतात. हे वातावरण एखाद्या खऱ्याखुऱ्या लग्नासारखेच उत्साही आणि मंगलमय असते, जिथे भक्ती आणि आनंद यांचा अप्रतिम संगम पाहायला मिळतो. श्री तुळशी विवाह आपल्याला केवळ एक धार्मिक विधी शिकवत नाही, तर तो आपल्याला निसर्गाचा आदर करायला, समर्पण भावना जगणे आणि आपल्या परंपरांचे जतन करायला शिकवतो. वृंदाच्या त्यागातून जन्माला आलेली तुळस ही केवळ एक औषधी वनस्पती नाही, तर ती आहे आपली जीवनदायिनी माता, जी आपल्याला आरोग्य आणि आध्यात्मिक समृद्धी प्रदान करते. चला, आपणही या पवित्र क्षणाचे साक्षीदार होऊया, तुळशी मातेचे आशीर्वाद घेऊया आणि आपल्या घरांमध्ये लक्ष्मीनारायणाच्या कृपेचा वर्षाव होऊ दे. या मंगलमय सोहळ्याचा आनंद द्विगुणित करूया. जय जय तुळशी माता, जय श्री हरी.